Ajol. लेखक Rushikesh Nikam. त्या सगळ्या सुतकी वातावरणात आणि माणसांच्या वर्दळीत तो त्याच्या आजी आजोबांना आयुष्यात पहिल्यांदा बघत होता. त्याच्याकडं एकटक विचित्रपणे बघणारं जोडपं म्हणजे त्याचे आजी आजोबा आहेत हे त्यांनी सांगितल्यावर त्याला समजत होतं. त्याची आई एका आठवड्यापूर्वी वारली आणि त्याच्या कुटुंबात असलेलं एकमेव माणूसही निघून गेलं. त्याचे आजी आजोबा म्हणवणारं हे म्हातारं दाम्पत्यही तेव्हाच त्याला भेटलं. राहुल राहुल म्हणून ते त्याच्या गळ्यात पडून रडत होते, पण राहुलला त्याच्या आईनं आजोळी कधीच जाऊ दिलं नव्हतं. त्यामुळं त्याला आईचे वडील म्हणजे आजोबा, आजी, मामा, मामी यापैकी कोणाचीच माहिती नव्हती. राहुलचे वडील त्याच्या लहानपणीच गेले. घर चालवण्यासाठी त्याची आई नोकरी करायला लागली. राहुल लहानपणी आईला दोन प्रश्न कायम विचारायचा. एक म्हणजे त्याचे वडील कसे होते आणि दुसरा प्रश्न म्हणजे तो त्याच्या आजोळी का नाही जाऊ शकत. त्याची आई त्याच्या पहिल्या प्रश्नावर अगदी भरभरून बोलायची, पण दुसरा प्रश्न विचारला की काहीतरी उत्तर देऊन बोळवण करायची. त्याच्या शाळेतले मित्र नेहमी सुट्टीला आजोळी जायचे. तो जसा मोठा व्हायला लागला तसं त्याच्या आईनं आता त्याच्या प्रश्नांकडं दुर्लक्ष करण्याऐवजी त्याला निक्षून सांगायला सुरुवात केली की काहीही झालं तरी आजोळी जाण्याचं नाव काढायचं नाही. हे सांगताना तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र भीती दिसायची. राहुलला त्या भीतीचा अर्थ कधी कळला नाही. तो जसा मोठा झाला तसा तो विषय त्यानं सोडून दिला. एक आठवड्यापूर्वी त्याची आई आजारात गेली आणि जेमतेम 20 वर्षाच्या असलेल्या राहुलला अचानक एकटं पडल्यासारखं झालं. पण आई गेल्यावर अचानक मोठ्यानं रडत एक खेडवळ दिसणारं म्हातारं जोडपं आलं आणि त्याच्या गळ्यात पडलं. लोकांच्या बोलण्यातून त्याला कळलं की हे त्याचे आजी आजोबा आहेत. लहानपणी सतावणार.
Sample complete. Ready to continue?